नमस्कार, मी भाग्यश्री आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे गुरुवार पंचवीस तारीख. तर आज आहे गुरुपुष्यामृत योग. तर या दिवशी माता लक्ष्मी आणि विष्णूंची पूजा केली जाते. आपल्या घरात लक्ष्मी टिकून राहावी म्हणून लक्ष्मीची पूजा केली जाते आणि संध्याकाळी घराच्या बाहेर उंबरठ्याच्या बाहेर दोन दिवे लावले जातात तुपाचे. तर तेच आज आम्ही करणार आहे मी. आणि सोने वगैरे खरेदी करण्यासाठी पण आजचा दिवस चांगला असतो गुरुपुष्यामृत योग. आणि आता उंबरठ्यावर हळदीचे लेपन पण करणार आहे मी, त्यासाठी पॉझिटिव्ह एनर्जी वगैरे येते त्यामुळे ते केल्याने. आणि संध्याकाळी मग उंबरठ्याच्या बाहेर दिवा वगैरे लावणार आहे मी. तर आता चहा वगैरे ठेवला आहे मी आणि हर्ष आणि इशू दोघं पण झोपलेले आहेत. चहा वगैरे घेते आणि स्वयंपाकाची तयारी करते. तर इथं आता स्वयंपाक झालेला आहे माझाही, पराठे केलेले आहेत आणि खाली चपात्या केलेल्या आहेत आणि टोमॅटो चटणी केलेली आहे. गुड इव्हिनिंग सर्वांना. आता वाजलेले आहेत संध्याकाळचे पाच आणि सकाळीच मी उंबरा वगैरे धुवून घेतला होता. तर त्याला आता हळदीचं लेपन करते. हळद घेतलेली आहे, त्याला थोडंसं पाणी त्याच्यामध्ये मिक्स केले आणि त्याचं लेपन करून घेऊया. आता अंधार पडायला लागलेला आहे आता इकडच्या साईडला थोडा थोडा. आणि नेमकं लाईट गेलेली आहे आमची दोन वाजल्यापासून आणखीन आलीच नाही. पूर्ण उंबऱ्याला असं लेपन करून घेते. तर असं लेपन करून झालेलं आहे माझं उंबऱ्याला, आतल्या साईडून पण केले आणि बाहेरच्या साईडून पण केलेले. आता छान अशी रांगोळी काढून घेते. तर छान अशी देवपूजा झालेली आहे माझी इथली. आता बाहेर दिवे लावून घेते. तर छान अशी रांगोळी पण काढली आहे मी छोटीशी आणि दोन दिवे पण लावून घेतलेले आहेत. आता अंधार पडत चाललेले. तर हा उपाय केला आहे मी लक्ष्मी प्राप्त म्हणजे होण्यासाठी. तर आता संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आणि आता लाईट आली आहे, दुपारी दोनला गेलेली. हर्षू पण झोपलाय आणि मी करते आता इथं चपात्या, बरोबर स्वयंपाक करून घेते. त्यांनी येते साडेनऊ वाजता आणि हा हा दहा वाजेपर्यंत येते. ती सांगते मला, आवरून घेते स्वयंपाक. त्यानंतर काही व्हिडिओ शूट केला नाही. आता हा सव्वीस जानेवारीचा दिवस आहे. इथं इशूला तयार केलं होतं मी आणि तिथेच व्हिडिओ वगैरे घेतले होते आणि हर्षूचे पण घेतले होते, तेच इथे मी अटॅच केलेले आहेत पुढं.
मेरा बच्चा.